जिल्ह्यातील सर्व पालिका प्रशासन ऍक्शन मोडवर आले आहेत धोकादायक स्थितीत असलेल्या होर्डिंग काढण्याची मोहीम हाती घेतली आहे यवतमाळ शहरात पहिल्याच दिवशी तब्बल चाळीस होर्डिंग काढण्यात आले आहेत यासाठी नगर परिषदेचे पथक शहरातील विविध भागात फिरत होते इमारतीच्या छतावर असलेले सर्वच होर्डिंग काढण्यात आले आहेत वादळाच्या तडाक्यात कोसळण्याचा धोका असलेले होर्डिंग काढण्यात येत आहे यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व नगर परिषद नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांना निर्देश दिले होते त्यानंतर यवतमाळ येथील मुख्याधिकारी यांनी स्वतः रस्त्यावर उतरून अनधिकृत वर कारवाई लिया है। होर्डिंग, कारवाई है। होर्डिंग कारवाई केली आहे अनधिकृत आता सध्या शहरामध्ये अनअधिकृत होर्डिंग काढण्याची कारवाई सुरू आहे आतापर्यंत अनअधिकृत पोस्टर्स बॅ काढलेले आहेत आणि ही कारवाई जोपर्यंत शेवटचा अनअधिकृत बोर्ड काढला जाणार नाही तोपर्यंत ही कारवाई चालू राहील ह्यामध्ये शहरातील रस्त्यांच्या कडेला असतील ओपन स्पेसेसमध्ये असतील किंवा बिल्डिंग्सवर लावलेले होर्डिंग्स असतील तर हे आम्ही मिशन मोडवर ह्या पुढच्या एक दोन तीन दिवसामध्ये हे काढण्यात येतील आणि जे बिल्डिंगच्या वरचे आहेत तर त्या ठिकाणी आम्ही त्याला थोडा वेळ लागेल यंत्रणा तिथपर्यंत पोहोचायसाठी तर त्यांचे आम्ही ॲटलिस्ट स्ट्रक्चर राहू देऊन त्याचे जे पडदा आहे किंवा ते जे होर्डिंग लावलेलं बॅनर आहे तर ते आम्ही आजच काढून घेऊ